घरफोड्या करून चोऱ्या करणारा चोरटा गजाआड. घरफोडी करणाऱ्या चोरट्याकडून 18 लाख रुपयांचे 26 तोळे सोन्याचे दागिने जप्त करून MAHALUNGE POLICE STATION च्या तपास पथकाने धडक कारवाई केली आहे. अरविंद प्रकाश कसाळे, राहणार कुरुळी, तालुका KHED//, जिल्हा पुणे हे त्यांच्या कुटुंबासह 20 सप्टेंबर रोजी 26 रोजी सकाळी 11:30 ते 12:45 वाजल्याच्या दरम्यान कामानिमित्त बाहेर गेले असताना अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या घराचे दरवाजाचे कडी कोंडा तोडून फिर्यादीचे घरातील कपाटातून 26 तोळे सोन्याचे दागिने चोरी करून चोरून नेले. सदर चोरी संदर्भाने MAHALUNGE POLICE STATION येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यामध्ये मध्यमवर्गीय कुटुंबाचे घरातून मोठ्या किमतीचे सोन्याचे दागिने चोरीस गेले असल्याने पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस उपायुक्त शिवाजी पवार यांनी गुन्ह्यातील चोरट्यांचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार MAHALUNGE POLICE STATION चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे तपास पथकाने अधिकारी व अंमलदार हे फिर्यादी यांच्या घराच्या परिसरात वावरणारे संशयित व्यक्तीविषयी माहिती प्राप्त करत होते. त्या दरम्यान त्यांच्या घराच्या परिसरात एक संशयित व्यक्ती वावरत असताना CCTV फुटेजमध्ये आढळून आली. त्याची ओळख पटत नसल्याने त्याच्याविषयी माहिती प्राप्त होण्यास अडचणी येत होत्या. तपास पथकातील अधिकारी व अंमलदारी यांना संशयित व्यक्तीप्रमाणे दिसणारे अनेक व्यक्तींकडे तपास केला. व्यक्तीची शरीरयष्टी व त्याच्या चालण्याची लबक याचा अभ्यास करून तपास पथकाने अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याण घाडगे व अंमलदार हे गुन्हा उघडकीस आणण्याचे निश्चित आणि संशयित व्यक्तीचा वेगवेगळ्या भागात शोध घेत होते. 14 जानेवारी 2025 रोजी तपास पथकाने पोलीस अंमलदार गणेश गायकवाड हे परेड करून परत कर्तव्यावर येत असताना स्पाईन रोड परिसरातील त्यांना वरील संशयित व्यक्तीप्रमाणे एक इसम दिसून आला. त्यास तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार याच्या मदतीने ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करत त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे आणि गुन्ह्यातील चोरलेले दागिने व त्याचे मूळ गावी मौजे ढाका, जिल्हा मोतीहारी, बिहार येथे विकले असल्याचं सांगितलंय. त्यानुसार बिहार येथील नेपाळ सीमेवरील दुर्गम ठिकाणी जाऊन दागिने खरेदी करणाऱ्या व्यक्तीस ताब्यात घेऊन दोनही आरोपींकडे तपास करण्यात आलाय व त्यांच्याकडून चोरलेले 18 लाख रुपयां किमतीचे 26 तोळे वजनाचे दागिने हस्तगत करण्यात आले. टुल्लू कुमार रामू राऊत, वय वर्ष 25, हल्ली राहणार पवार वस्ती, चिखली, पुणे, मूळ राहणार सराटा, ढाका, बिहार आणि बालेश्वर प्रसाद नंदलाल, वय वर्ष 45, राहणार बखरी खजुरी, ढाका, जिल्हा मोतीहारी, बिहार यांना अटक करण्यात आली आहे. ग्राहकांना प्रत्येक वेळेस वाढीव वीज बिल येत असल्याने बीजेपी व RPI पक्षाच्या वतीने MSEBच्या अधिकाऱ्याला निवेदन. ग्राहकांना प्रत्येक वेळेस वाढीव वीज बिल येत असल्याने तसंच वाहतूक रस्त्याच्या कडेला असणाऱ्या डीपीमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. त्यामुळे अशा डीपीचं दुसरीकडे स्थलांतरित करून देण्यात येण्याकरिता भारतीय जनता पक्ष तसंच RPI कामगार आघाडीच्या वतीने CHAKAN MSEBचे उपअभियंता राज गोरे यांच्या निवेदनाद्वारे कळवण्यात आलंय.
हॅलो, मी हे तिसरं आंदोलन आहे साहेब. साहेबांना मी वेळोवेळी त्यांनी एस्टिमेट करून 5 नाणेकरवाडीमध्ये डीपी सँक्शन केलेले आहे. तसं मी प्रस्ताव स्वतः बाय आणि सावंत साहेब यांनी सर्वे करून 5 डीपी सँक्शन केलेले आहेत. आणि ते नाणेकरवाडी आणि सर तडाचीवाडी, मेदनकरवाडी, खरबवाडी आणि माळुंग या ठिकाणी गारगोटे साहेबांना सुद्धा मी निवेदन दिले.
यावेळेस भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाचे संयोजक बाळासाहेब नाणेकर, RPI कामगार आघाडीचे कार्याध्यक्ष अनिलभाऊ मोरे, गौतम वाघमारे, संजय मेश्राम, सुखदेव तागड, गंगाभाऊ ओवाळ, पल्लवी नाईक, संध्या शिंदे, नलिनी चव्हाण निवेदन देताना उपस्थित होते. CHAKAN// पोलीस स्टेशनच्या वतीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनच्या ठिकाणी सुद्धा हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
एक चर्चा आपल्याशी करत असताना ज्या साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. मला पत्रकार साहेबांनी बोलवलं, खऱ्या अर्थाने मी निघालो होतो, अर्धा तास मध्ये साहेबांचा फोन आला, तुम्हाला यावं लागेल. खऱ्या अर्थानं मॅडम, समाजाची परिस्थिती भयान होत असताना सुद्धा आपल्यासारखी माणसं चौका चौकामध्ये आहेत, म्हणून समाज टिकून आहे. म्हणून समाजाचा खरा हिरो कोण आहे? तो तुमचा शाहरुख खान, सलमान खान, सैफ अली खान, आमिर खान किंवा तुमचा अमिताभ बच्चन नाही, तर खरा हिरो आहे तर ही पोलीस बांधव तुमच्या आणि माझ्यासाठी काम करतात, ते समाजाचे खरे हिरो आहेत. आणि हे हिरो जोपर्यंत समाजाला कळणार नाही तोपर्यंत समाजामध्ये परिवर्तन होणार नाही. आणि परिवर्तन करायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. वाण वाटत असताना पुढल्या वर्षी एकच विनंती करणार आहे, पुस्तकं वाटा, कारण विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र दिसले, इतके सारे नर्थ एका विद्येने केले. हे सांगणारे महात्मा फुले होते. विद्येचं महत्व ज्यांना ज्यांना कळालं ती माणसं ग्रेट झाली. आपणही ग्रेट व्हावं हीच एक अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. मला बोलण्याची संधी दिली अनिल भाऊ आहेत, आमच्या ताई आहेत, या सगळ्यांचं आमच्या सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले आणि सगळ्यात जास्त आपल्या जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे वाघ साहेबांसाठी. आणि त्यांनी मला बोलवलं, त्यांनी मला सन्मानित केलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय जन्माई, जय अहिल्या, जय सावित्री.
CHAKAN// येथे सावतामाळी मित्रमंडळाच्या वतीने श्री गणेश जन्म जयंती निमित्त हरिणाम सप्ताहाचं आयोजन. CHAKAN// येथे सावतामाळी मित्रमंडळाच्या वतीने श्री गणेश जन्म जयंती निमित्त हरिणाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक मुक्ताजी दादा नाणेकर आणि अमृत नाना शेवकरी यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला यावेळेस भाविकांचा प्रचंड असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय.
चित्ती गोड लागे गाता गीती. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनारूपी सेवेकरता घेतलेला अभंग महान वैष्णव जगद्गुरु जगदवंदनीय संत सम्राट संत शिरोमणी देहू निवासी वैराग्याचे महामेरू खऱ्या अर्थानं कैवल्याचे पुतळे असणारे जग संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या आद्य शिष्य तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग आज आपण सेवेला घेतलेला आहे. या अभंगातून खऱ्या अर्थानं भगवंताचं नामस्मरण किती गोड आहे याचा अनुभव खऱ्या अर्थानं तुकोबाराय देतात. माऊलींनी अमृतानाभव खऱ्या अर्थाने लिहून तुमच्या आमच्यासमोर समर्पित केला, तर भगवंताच्या जीवनाचा अमृत किती अनुभवाचा आहे याचा खऱ्या अर्थानं दृष्टिक्षेप जगद्गुरु तुकोबारायांनी तुमच्या आमच्यासमोर व्यक्त केलेला आहे. पण तुकोबाराय या अभंगातून खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला त्या
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या NEWS TV MARATHI या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्राम आणि ट्विटरवर फॉलो करायला विसरू नका.